नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा Soul of India P M B या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा विषय आहे आपण आपण जसे वागतो, पालक जसे वागतात तसेच मुलं वागतात. हे शंभर टक्के खरं आहे मित्रांनो. आपण बघूया, जर आपल्याला वाटतं की आपल्या मुलांना चांगले संस्कार मिळाले पाहिजे तर त्याची सुरुवात तुम्ही आजपासून करा. पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये मोठ्याने बोलू नका. ओके, जर आपल्या बाळाने चूक केली तर त्याला ओरडून बोलू नका, मारू नका. त्याला हळू आवाजात, सौम्य आवाजात सांगा की बाळा असं करू नको, ही चुकीचं आहे. जर आपण त्याला ओरडलो, रागावलं, मारलं तर ते मुलं काय करतात, ते शिकत जातात. ओके, आपल्यामधून. तर ते हळूहळू काय करतात, आपल्याला ओरडतात. आपण म्हणलं नको, तो बी म्हणतो नको. म्हणजे ह्या गोष्टी काय होतात, त्या हळूहळू आपल्याकडून शिकत जातो. तर मुलांना एखादी चूक केली तर त्याला जवळ घ्या, बाळा असं करू नको, हे चांगलं नसतं. तो एकदा करल, दोनदा करल, तीनदा करल, चारदा करल, पाचदा करल, पण सहाव्यांदा करणार नाही, शंभर टक्के गॅरंटी देतो. कारण की मुलं हे शिकत असतात, त्यांना म्हणजे सतत मारू नका. जर मारलं त्यांना तर ते काय करतात की आपल्यालाही उलट मारतात. लहान मुलं बघा, एक दोन वर्षाची, जर आपण त्यांना मारलं, त्यांना डोळे वाटारून बघितलं, त्यांना जर काही त्यांची टिणगी केली तर ते देखील तसं करायला बघतात. हे का? कारण की ते आपल्याकडून शिकत असतात. म्हणून जर आपल्याला वाटतं की मुलांनी आपल्यासारखं वागावं किंवा वाईट वळणाला जाऊ नये, तर त्याची सुरुवात ही घरातूनच व्हायला पाहिजे. जसं की आई वडील आहे, आजी आजोबा आहे, भाऊ बहीण आहे, काका काकू आहे, शेजारचे परिसरातील लोक आहे, हे लोक चांगले असायला पाहिजे. ओके, घरामध्ये नेहमीच बडबड, नेहमीच शिव्या, नेहमीच किटकिट असेल, खूप घरामध्ये असतात बघा. बघ सकाळी उठल्यापासून लोक देवपूजा करतात, काही भांडणं करतात, हे नेहमी चालू असतात. आणि त्याचा परिणाम काय होतो, लहान मुलामुळे होतो. लहान मुलं देखील काय होते तसंच असतं. म्हणजे लहान मुलं हे आरसा असतात, आई वडिलांचा आरसा. आई वडील जसं बघतात, जसं बोलतात, जसं वागतात, तसंच मुलं काय करतात शंभर टक्के कॉपी होतात बघा मित्रांनो. जर आई वडील एखाद्या घरामध्ये भजनी मंडळ असेल बघा, त्यांचं मूल देखील भजनी होतात. जर एखाद्याचे वकील असेल तर त्यांच्या घरात देखील वकील होतात. एखाद्याचा डॉक्टर असेल त्यांच्या घरात देखील डॉक्टर होतात. हे काय होतं, कारण की मुलगा बघतो आपले वडील काय करतात, आई काय करतात, तसंच करण्याचा ते प्रयत्न करतात, त्यांच्या घरात आवड होतात. जर एखादे आई वडील असेल, एखादा पॅरेंट असेल, सकाळी उठून वर्कआउटला जातात, तर मुलं देखील सकाळी वर्कआउटला जातात. किंवा एखादा पॅरेंट असेल, सकाळी उठून टी व्ही बघतात, मोबाईल बघतात, मुलं देखील तेच करतात. ओके, आणि आई आई वडील सुद्धा त्यांना बोलू शकत नाही, कारण की ते स्वतःच मोबाईल वापरतात, टी व्ही बघतात. त्यांनीही मर्यादा ठेवायला पाहिजे. जर त्यांना मोबाईल बघायचे तर मुलांना बाहेर जाऊ द्या थोड्या वेळ, नंतर मोबाईल बघा, आले की ठेवून द्या. असं त्यांना काय करायला पाहिजे, एक प्लॅनिंग करायला पाहिजे. मुलांना प्रत्येक गोष्ट शिकवायची गरज नसतात. जर आपण सकाळी लवकर उठलो, व्यायाम करतो, पुस्तक वाचतो, हे मुलं नकळत बघतात आणि शिकतात. जर आपण सकाळी उठून मोबाईल घेतो, एक अर्धा एक तास बघत बसतो, तर हे मुलं बघत बघत ते शिकतात की आपले आई वडील काय करताय. आणि तेच काय करतात की मुलं हे त्यांच्या आयुष्यात स्वीकारून जातात. म्हणजे याला जबाबदार आपण असतो. आपण म्हणतो की आपल्या मुलांना चांगलं वळण लागायला पाहिजे, वाईट मार्गाला नको जायला पाहिजे. तर त्यासाठी काय करायला पाहिजे, आपण सुरुवात आपल्यापासून करायची. म्हणजे आपण सकाळी उठलो की अगोदर मोबाईलला बिलकुल हात नाही लावायचा. म्हणजे मुलं बघतात की आई वडील उठल्यापासून काय करतात. ओके, तर खूप सारे असे पॅरेंट्स आहे की उठल्या उठल्या त्यांना मोबाईल पाहिजे, रील्स बघायला पाहिजे, व्हॉट्सअप चेक करतात. तर मुलं काय करतात, हे बघतात आपले आईवडील नेमकं काय करतात सकाळी उठल्यावर, आणि तेच काय होतं की हळूहळू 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 त्या मुलांच्या मेंदूवरती, डोक्यावरती ते भारावून जातात की अरे सकाळी उठून मोबाईल बघावा लागतो बरं का, बघावं लागतं. म्हणजे त्यांना वाटतं की हा नियमच आहे, सकाळी उठायचं मोबाईल बघायचं. मग त्या मुलांना काय होतं की हळूहळू हळूहळू काय होते की त्या मोबाईलची सवय लागून जाते आणि एवढी सवय लागून जाते की ती तोडणं अशक्य असतं. म्हणून ही सवय लागायच्या अगोदर, मुलं छोटे असण्याच्या अगोदर आईवडिलांनी काय करायचं की सकाळी उठल्यावर थोडंसं, जर आपल्याला वाटतं की आपल्या मुलांनी सकाळी उठून अभ्यास करायला पाहिजे, तर जरी आईवडिलांना गरज नसली तर एखादं गोष्टीचं पुस्तक घ्या, एखादं मोटिवेशन पुस्तक घ्या, त्याला वाचत बसा एक दहा पंधरा मिनटं मुलांसमोर. म्हणजे मुलांना देखील कळतं की आपल्याला सकाळी उठून मोबाईल बघायचा की अभ्यास करायचा किंवा पुस्तक वाचायचं, हे त्यांच्या डोक्यात घुसून जातं आणि त्यांना कळतं की नेमकं आपण काय करायला पाहिजे. आणि आज बघतो की आपण या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये लहान एक वर्षापासून मूल मोबाईल खेळत असतो. याचं कारण काय माहिती आहे का, तुम्ही आमच्यासारखे. ओके, तर आईवडील जर नेहमी मोबाईल बघत असतील, सकाळी उठल्या उठल्या त्यांना मोबाईल लागतो अर्धा तास, व्हॉट्सअप बघत बसतात, रील बघत बसतात, फेसबुकचे व्हिडिओ बघत बसतात. याचं कारण म्हणजे काय, सकाळी मुलं उठल्यावर बघतात ना आपले आईवडील नेमकं काय करतात सकाळी सकाळी. मुलांना सवय लागून जाते, अरे सकाळी उठलं की मोबाईल बघणं हे कंपल्सरी झालं बरं का. आणि मुलं काय करतात की त्यांना आवड लागून जाते. आपण बघतो की मुलं जर जेवत नसेल तर त्यांना कार्टून लावून द्या, थोडंसं रडायला लागलं की कार्टून लावून द्या, मोबाईल द्या. म्हणजे याची काय होते की मुलांना सवय लागून जाते. म्हणजे आपल्याला माहिती आहे, मुलांना माहिती आहे आता बाबा रडलो का आपल्याला मोबाईल शंभर टक्के मिळणार आहे. मुलांना ती माइंडला सवय लागून जातात. त्यांना मोबाईल दिला नाही का ते रडतात, आईवडील बी सरळ देऊन टाकतात, त्यांचे त्यांचे काम करत बसतात आणि मुलंही मोबाईल खेळत बसतात. याच्यामुळे काय होतं की मुलांना मोबाईलची सवय लागते. आता मुलांना जर मोबाईलची सवय तोडायची तर सगळ्यात पहिलं काय करायचं की आईवडिलांनी गरजेपुरती मोबाईल वापरायचा. सकाळी उठल्या उठल्या त्यांनी मोबाईलला बिलकुल हात नाही लावायचा. सकाळी मोबाईल ठेवून द्यायचा. सकाळी एक बुक घ्यायचं, पुस्तक घ्यायचं, एखाद्या गोष्टीचं पुस्तक घ्या, एखादं मोटिवेशनल पुस्तक घ्या, त्याला एक अर्धा तास वाचत बसा किंवा मुलांना एखादी गोष्ट सांगा. म्हणजे गोष्ट मुलांना आवडतात. जर मोबाईल देण्यापेक्षा, मोबाईलमधली गोष्ट बघण्यापेक्षा मुलांना एखादं गोष्टीचं छानसं बुक द्या, त्या गोष्टी शिकवा मुलांना. म्हणजे काय होईल की मुलांना गोष्टीच्या रूपामध्ये हळूहळू काय वाचायची, ऐकायची सवय पडेल. ओके, ही पहिली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणखी एक मोबाईल सोडवण्यासारखी दुसरी एक गोष्ट आहे, मुलांना मोबाईल जर मोबाईल घेत असेल तर मुलांना बाहेर खेळायला घेऊन जा, ग्राउंडवर खेळू. आज मुलांचं मोबाईलमुळं खेळणं नव्याण्णव टक्के बंद झालं आहे.
मुलांचे पहिले शिक्षक म्हणजे आईवडील असतात. आपण मुलांना तीन वर्ष चार वर्ष झालं की शाळेत टाकून देतो, जाऊ दे शाळेत वळण लागेल, संस्कृती लागेल, सुसंस्कृत होईल, पण हे शक्य नसतं मित्रांनो. वळण हे लागतं, सरळ भाषेत सांगायचं तर हे घरून लागतं. ओके, आजूबाजूला कोण आहेत, आपल्या घरात परिसरात कोणते मुलं आहेत, काय आहे, यावरून मुलांना आणि घरातून वळण लागत असतं. म्हणून घरात नेहमी शांतता ठेवा. म्हणजे आपल्याला वाटतं की आपल्या मुलांनी चिडचिड करू नये किंवा मोठ्या आवाजात बोलू नये, तर आपण देखील सौम्य आवाजात बोलायला पाहिजे. म्हणजे मुलं आपल्याकडे बघून कृती शिकतात कसं बोलायचं. मी एक तुम्हाला सरळ उदाहरण सांगतो की जेव्हा मुलगा जन्मतो त्यांना माहीत नसतं की आपली जात कोणती आहे, आपली भाषा कोणता आहे, आपला धर्म कोणता आहे, तर हे सगळं बघून मुलं शिकतात. जर एखाद्या घरात Marathi भाषा असेल, हिंदी असेल, तर काय करतात, घरात ऐकून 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 हळूहळू तो तोडकी मोडकी Marathi बोलतो आणि शिकत जातो. म्हणजे काय होतं की घराचं बॅकग्राऊंड बघून हे मुलं शिकत असतात. जर चला तर आपण आज इथेच थांबूया. आणि आपण म्हणतो की मुलं ही देवघरची फुलं असतं, अशाच फुलांकडून छोट्या छोट्या चुका होत असतात आणि त्या चुका प्रेमाने सुधारायच्या आपल्या पालकांचे कामं असतात. आणि हा, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपण आपली प्रतिक्रिया देऊ शकता. चला तर आपण भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.